ज्याच्या मनात आहे श्रीराम ज्याच्या तनात आहे हनुमान संपूर्ण विश्वास जो आहे बलवान अशा मारुती रायाम पवन पुत्र अंजनी सुतक प्रभू श्री रामचंद्राचा परम भक्त मारुती रायाचा विजय हनुमान जयंतीच्या आपणास आणि आपल्या परिवारास सर्दी खर्दी शुभेच्छा नमस्कार तुमचे प्रतिज्ञा स्वागत करते मी माझ्या लाड युट्यूब चॅनल वर त्याचं नाव आहे इन्फॉर्मेशनल क्वीन तुम्हाला माहिती आहे का आपल्या लाडक्या हनुमानाचा जन्म कसा झाला चला तर मग जाणून घेऊया समर्थ रामदास स्वामी यांनी रचलेल्या श्री मारुती स्त्रोतात हनुमानाची हो माहिती सांगण्यात आली आहे यावरूनच हनुमानाची भव्यता आणि वेग यांची प्रचिती येते प्रभू श्री राम नवमी आपण थाटात साजरी करतो आणि आता येत्या तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आपण राम भक्त हनुमानाचा जन्मदिवस साजरा करणार आहोत हनुमान अर्थात मारुती हे शौर्याचं आणि प्रामाणिकपणाचं आगळं वेगळं प्रतीक आहे ही देवता वानर रूपात असूनही श्रीरामाच्या रावणावरील राम्ना विजयता आणि रावणाचा अहंकार सर्वात प्रथम मोनात मारुतीला पाहिलं जात मनासी ताकिले मागे गतीशी तुलना नसे अनुपासोनी ब्रह्मांड एवढा होत जासे असे समर्थ रामदास स्वामी यांनी रचलेले श्री मारुती स्त्रोतात म्हटले आहे यावरूनच हनुमानाची आणि वेद याची प्रचिती येते मात्र याच मारुतीचा जन्म कसा झाला आप हे आपल्याला माहित आहे का आज आपण हनुमान जन्माची कथा ऐकणार आहोत कसा झाला मारुतीचा जन्म वाल्मिक रामायणाच्या म्हणण्यानुसार हनुमानाचे वडील केसरी हे बृहस्पतीचे पुत्र होते आणि ते वा वायू अंश आहेत असे सांगितले गेले आहे तर माता अंजनी ही स्वर्गातली अप्सरा होती तपस्वी ऋषी दुर्वास यांच्या शापाने ती वानर राज कन्या म्हणून जन्माला आली होती वायू अंश केसरी हे वानर राजा होते त्यांच्या बरोबर अंजनीचा विवाह झाला त्यावेळेस अंजनी, हो अंजनी आणि केसरी यांनी आपल्याला एक पुत्र व्हावा अशी शिवशंकराला प्रार्थना केली त्यांच्या भक्तीने भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्यांना वरदान देताना माझा अंश तुमच्या पोटी जन्माला येईल असा वर दिला दुसऱ्या त्रेता युगात दशरथ राजाच्या तीन राण्या होत्या मात्र काही केल्या त्यांना संतान प्राप्ती होत नव्हते मग प्राप्तीसाठी हवन करण्यात आला हवन संपल्यानंतर गुरुदेवांनी राजा दशरथाच्या तीन राण्या कौशल्या सुभद्रा आणि कैकई यांना प्रसादाच्या खिरीचं वाटप केलं त्यावेळी खिरीचा थोडासा भाग एका पक्षाने पळवून नेला होता तो पक्षी उडत अंजनीच्या आश्रमात गेला माता अंजनी जिथे तपश्चर्या करत होती तिथेच त्या पक्षाच्या चोचीतली ती खीर माता अंजलीच्या हातात सांडली ती खीर भोलेनाथाचा प्रसाद आहे असं मानून अंजनीने ती खीर खाल्ली आणि त्यातून शिवाचा अंश असलेल्या हनुमानाचा जन्म झाला असे सांगण्यात येते तो दिवस चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेचा दिवस होता म्हणून या दिवशी हनुमान जयंती साजरी केली जाते लहानपणी त्यांना भूक लागली असल्याने ते सूर्याला फळ समजून त्याला पकडण्याच्या इच्छेने सूर्याकडे धाव घेऊ लागले परंतु सूर्याला पकडताच त्यांचे हात सूर्याच्या आगीने चढा चळा कापू लागले त्यामुळे त्या सूर्यापासून थोडे लांब झाले परंतु त्यांना तो खेळच वाटू लागला ते सूर्याला पकडायचे व सोडून द्यायचे त्यामुळे त्यांना घाबरू लागला असे करत करत सूर्याला गिळले ते बघून इंद्रा सहित सर्व देवांना काळजी वाटू लागली सूर्याला व पृथ्वीला वाचविण्यासाठी इंद्राने आपले वर्ज हे हनुमानाच्या दिशेने फेकले त्या प्रहाराने हनुमान शुद्ध पडले नंतर देवांनी त्यांना भीती पायी तुला सर्व शक्तींचा विसर पडेल असा शाप दिला पुढे श्रीराम वनवासात असताना त्यांची व हनुमानाची भेट झाली रावणाने सीतेचे अपहरण केले तेव्हा हनुमानाने उडान करून लंका गाठली आणि सीतेला आठवण करून दिल्याने त्यांना त्यांच्या महापराक्रमी शक्तीची जाणीव झाली ते वर्ष इसवी पूर्व पाच हजार सदतीस होते लंकाधिपतीच्या रावणाच्या सैनिकाने मारुतीला पकडून रावणा समोर उभे केले व त्याच्या शेपटीला कापडाच्या प्रचंड बांधून त्याला आग लावली तेव्हा त्याने घराघरांवर उड्या मारत आपल्या जळत शेपटीने पूर्ण लंकेला आग लावली लंका सोडली परत जाऊन त्याने सीतेचे वर्तमान रामास कळवले रामाने आपली वानर सेना लंकेला नेली आणि रावणाशी युद्ध केले या युद्धात हनुमानाने रामाला मोठी मदत केली जेव्हा लक्ष्मण बाण लागून बेशुद्ध पडले होते तेव्हा त्याच्या उपचारांसाठी हनुमानाने उत्तराखंडातील द्रोणागिरी पर्वताकडे झेप घेतली पर्वतावर त्याला हवी ती वनस्पती ओळखू न आल्याने त्याने सर्व द्रोणागिरी पर्वत उचलून आणला त्या पर्वतावर आढळणारा संजीवनी नावाच्या वनौषधीने लक्ष्मण परत शुद्धीवर आले व त्यांचे प्राणही वाचले चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढ्याच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा परत एकदा भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत व एका नव्या माहिती तुम्हाला व तुमच्या परिवारात हनुमान जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा હર હર મહાદેવ બોલા છત્રપતિ શિવાજી મહારાજ ક જય બોલા પવન સુત હનુમાન કી જય